हे लक्षात ठेवा, ह्या सगळ्या गोष्टी थातुरमातूर आहेत. आणि हे विमानतळाविषयी पण सांगतो, 2015पासून कोणाला पत्र दिलं हो तुम्ही? कसलं पत्र दिलं का? कुठलं आंदोलन केलं तुम्ही? मला सांगा ना, कुठलं आंदोलन केलं कपिल पाटलांनी?
लोकसभेमध्ये आवाज उठवला.
अरे आवाज काय उठवला? आवाज मी पण उठवला, पण फरक आहे. मी 10 मेला पत्र दिलं, माझ्या पत्राचं उत्तर आल्याबरोबर मी गप्प नाही राहिलो, मी पुन्हा संसदेत आवाज उठवला. संसदेत आवाज उठवल्यानंतर 4 जूनच्या रॅलीमध्ये गेलो. 4 जूनच्या रॅलीमध्ये बघितले, हे सगळे महाभाग कोणीच नव्हते. काय कुठून आदेश होता यांना माहिती नाही, पण हे एकही महाभाग नव्हता त्या 4 जूनच्या रॅलीत. परत त्याच्यानंतर मला शंका वाटली म्हणून मी स्वतः ते फोर व्हीलर गाड्या रॅलींचं आंदोलन केलं. आणि उद्या 3 वाजता आमची कोपरखैरण्याला सगळ्या संघटनांची मिटिंग आहे. याला पाठपुरावा बोलतात ना. ह्यांनी पत्र दिलं, 2-4 वर्ष बघायचंच नाही. अरे असा पाठपुरावा असतो का? नाही नाही, बघा, कृती समितीला माझा थोडा विरोध आहे. <laughs> आता कृती समिती हे विमानतळाचं उद्घाटन जवळ आलं, थोडं शांत होते, शांत होते म्हणून मी ते आंदोलन केलं. कारण आंदोलन करणं, सरकारचं लक्ष वेधणं, सरकारच्या लक्षात आणून देणं हे काम आहे ना आपलं. जर आपण शांत बसलो तर कसं होईल हो? आतासुद्धा बघा, 8 तारखेचं काय बोलतात का? काढलं का हो आदेश? काय काढले का? नामांतरांचे काय आदेश काढल्यात का? मला सांगा. हे नुसतंच मुख्यमंत्री महोदयांनी बोललं, लगेच ते फेसबुकवर टाकतात हे ते. अरे मुख्यमंत्री महोदयांची पूर्ण स्टेटमेंट ऐकून घ्या, काय बोलल्यात ते ऐकून घ्या. मला वाईट वाटतो हो, ह्या लोकांचं काय आता ते पराजयामुळे काय बुद्धिभ्रष्ट झाले का माहीत नाही. पूर्ण स्टेटमेंट ऐका, तुमच्या लक्षात येईल. त्यांनी सांगितलं तेच सांगितलं की महाराष्ट्र सरकार शासनाने तो प्रस्ताव पाठवलेला आहे आणि केंद्र सरकार त्याच्याबद्दल पॉझिटिव्हली विचार करतो. असं बोलले का की पंतप्रधान महोदयांनी सांगितलं तेच नाव द्यायचं आहे, गृहमंत्री महोदयांनी सांगितलं तेच नाव द्यायचं, असं बोलले का कुठं मुख्यमंत्री महोदय? सांगा मला. अरे मला एक सांगा, त्याला थांबवलं कोणी? 12 का 24 हजार गाड्या घेऊन जा. अरे मलाही अभिमान वाटेल, मलाही अभिमान वाटेल की माझ्या समाजाचा आणखी एक नेता जागा झाला. हे झोपी गेलेलं बाळ आहे, आता उठलं आहे, आता लोकांनी जागा दाखवली, आता उठलं आहे आणि फिरतो इकडे तिकडे. अरे 10 वर्ष तुला थांबवलं होतं कोणी? 12,000 गाड्यांच्या काढायला मी थांबवले का? माझं चॅलेंज आहे कपिल पाटलाला, तुम्हालाही सांगतो, कपिल पाटलांनी 12,000 गाड्यांचं काढून दाखवावं, त्या रॅलीत मी पण येईन. मी कपिल पाटलाच्या नेतृत्वाखाली येईन, 12,000 गाड्यांचं काढून दाखवावं. अन्यथा पुन्हा ती एक म्हण आहे माहीत आहे ना, बालिश बहु बायकात बडबडला, हे बोलणं बंद करावं कपिल पाटलांनी.
SPEED NEWS BHARAT.